राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा नंदुरबारपासून सुरू होत असून नंदुरबार शहरातील CB ground परिसरात राहुल गांधी यांची भारत जोडो आदिवासी न्याय यात्रेवर राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी टीका केली होती. यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजपावर टीका करताना सांगितलं की भाजप सरकारने देशातील लोकांचं शोषण केलं आहे. या ठिकाणी राहुल गांधींनी भारत जोडो न्याय यात्रा नंदुरबारपासून मुंबईपर्यंत सुरू असणार असून देशातील वातावरण काँग्रेसमय झालं आहे. भारताचे संविधान धोक्यात आहे, असंतोष आहे. त्यामुळे राहुल गांधींची न्याय यात्रा ही लोकांना न्याय देण्यासाठी आहे.
स्वातंत्र्यापासूनच त्याच्यानंतरच्या निवडणुकानंतर काँग्रेसच या जिल्ह्यामध्ये लोकांनी निवडून दिलं. आजही काँग्रेसवर लोकांचं प्रेम आहे आणि विश्वास आहे. हा शब्द महत्वाचा आहे. आज आमचे दोन आमदार आहेत. आम्ही मंत्री दिलं इथं, पण तो काळ जो होता नरेंद्र मोदीजींनी जो विदेशातला कोरोना आपल्या देशात आणला, त्या कोरोनाचा काळ. आता लसीकरणामुळे लोक मरतात आहेत ना, काय होत आहे, अटॅक येतात आहे, कॅन्सर होत आहे, होत आहे ना. ते विदेशातला कोरोना कोणी आणला? मोदींनी आणल्यानंतर त्या काळात आमचे के.सी. पाडवी साहेब इथे आदिवासी मंत्री होते, त्यांनी प्रयत्न केला, पण त्यावेळेस तुम्ही आपल्या घरी आणि सरकार आपल्या घरी अशी परिस्थिती होती. 2.5 वर्षानंतर जेव्हा कोरोना उघडला त्यावेळेस खोक्याचं सरकार आणलं, बेईमानी झाली. महाराष्ट्राच्या विचाराचं हे काम नाही आहे. भ्रष्टाचाराने सरकार बनवायचं ते पाप बीजेपीनं महाराष्ट्रात केलं. काँग्रेसचं नेहमी आज नंदुरबार जिल्ह्याच्या विकासामध्ये सगळ्यात मोठं योगदान कुठल्या पक्षाचं असेल ते काँग्रेसचं आहे. आदिवासी संस्कृतीची जोपासना कोणी केली तर काँग्रेसने केली, मणिपूर नाही केला आम्ही. मणिपूरमध्ये काय आदिवासीच्या महिलांचं कसं त्यांची धिंड काढली जाते, कसं पेटवलं जातं. आम्ही आदिवासी संस्कृतीला जोपासलं, आम्ही वनवासी नाही केलं आदिवासींना. आणि त्याच्यामुळे हा जो तुमचा आरोप आहे विरोधकाकडला कोणी तुम्ही आणला तो निरर्थक आहे. काँग्रेस नंदुरबार जिल्ह्याच्या विकासासाठी नेहमी तत्पर आहे आणि काँग्रेसच्याच माध्यमातून नंदुरबार जिल्ह्याचा विकास होईल असा विश्वास प्रदेशाध्यक्ष.
maharashtra TV 24 करिता प्रतिनिधी मिर्झा आफिकची रिपोर्ट, नंदुरबार.